नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौष महिना माहिती. यंदा पौष मासारंभ बघा एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रविवारपर्यंत आहे. पाच रविवार आले आहेत पौष महिन्यातील. उद्या अमावस्या आहे. उद्या सकाळी अमावस्या येणार आहे, परवा सकाळी जातील. उद्या सकाळी चार वाजता येईल, परवा सकाळी सहा वाजता जाईल. उद्या आपल्या चॅनलवर रात्री लाईव्ह सेवा पण असेल साडेदहा वाजता, सर्वांनी बघा. आज आपण पौष महिन्यातील आणि पौष रविवारची माहिती बघूया. असं म्हणता ज्याला वौसा आहे, म्हणजे जे व्रत करतात दर रविवारी पौष महिन्यातील, सूर्य निघायच्या आधी सूर्यनारायणाची पूजा करून वानवौसा केला जातो. हळदी कुंकू दिलं जातं, खिचडी तांदूळ सूर्यनारायण काढून त्याच्यावर बोर बिबे वगैरे. आपल्या चॅनलवर पण सूर्यनारायण कसं काढता येईल तो व्हिडिओ पण लवकरच येईल. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये फक्त माहिती बघूयात. पौष महिन्याचे महत्त्व बघा. पौष महिन्यामधील रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असतो. सूर्यदेवता आणि चंद्रदेवता हे जागृत दैवत आहेत. ह्या दिवशी सूर्यपूजा केल्याने आपल्याला आरोग्य, धन आणि समृद्धी प्राप्त होते. ह्या महिन्यामध्ये सूर्यकिरणांचा शरीराला अत्यधिक फायदा होतो. त्यामुळे पौष रविवारी लाल पिवळे कपडे घालून उदबत्ती दिवा लावून सूर्यदेवाची पूजा करणे, दानधर्म करणे अत्यधिक शुभ मानले जाते. दररोज पण पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाला एक लहान पेलाभर तरी आपल्याला पाणी अर्घ्य द्यायचं असतं. सूर्यदेवताचे बारा नावं आहेत. ओम आदित्याय नमः, ओम सूर्याय नमः. जरी बारा नावं पाठ नसले तरी बारा वेळास ओम सूर्याय नमः म्हणत म्हणत पण आपण पाणी अर्घ्य देऊ शकतो. पौष रविवारचे महत्त्व काय आहे ते बघूयात आपण. पौष महिना सूर्यदेव हा पौष महिन्यात सूर्यदेव हा धनुर राशीत असतो. ह्या काळात त्यांची पूजा केल्याने विशेष लाभ होतो आपल्या सर्वांना. सूर्यदेवा सूर्यदेवाच्या भग स्वरूपाची पूजा करतात, जे ऐश्वर्य, धर्म आणि ज्ञान वैराग्य देतात आपल्याला. पौष महिन्यामध्ये सकाळच्या सूर्यकिरणामध्ये जीवन सत्व असते, जे शरीराला खूप ऊर्जा देते आपल्याला. म्हणून सूर्यदेवता जेव्हा निघतात, जे किरणे सुरुवातीचे असतात ते आपण व्यवस्थित सूर्यदेवाला अर्घ्य देऊन थोडा वेळ तरी बसून बघावे. सूर्य उगवता सूर्याला बघितल्याने, एकसारखं बघितल्याने आपल्या डोळ्यामध्ये पण काही विकार असले तर निघून जातात. पौष महिन्यातील सकाळच्या सूर्यकिरणामध्ये जे लहान बाळ आहे, जे मोठे आहेत, आपण आहोत, पहिल्या सूर्यकिरणाला बघितल्याने आपली तब्येत व्यवस्थित असते. ह्या महिन्यामध्ये दान धर्म देणे, तप करणे हे पण खूप महत्त्वाचं ठरतं आणि हा महिना दान धर्मासाठी उत्तम आहे. जसं की अन्नदान करणे, कपडेदान करणे इत्यादी गोष्टी पण आपण ह्या महिन्यामध्ये करू शकतो. लाल आणि पिवळे रंग घालणे ह्या महिन्यामध्ये शुभ मानले जाते. पौष महिन्यामध्ये रविवारच्या पूजेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपलं घर स्वच्छ करून सूर्याला अगोदर अर्घ्य द्यायचं असतं. स्वच्छ लाल किंवा पिवळे रंग रंगाचे कपडे घालून सूर्याला लाल फुले, अक्षदा, तांदूळ, कुंकू, दिवा, अगरबत्ती अर्पण करायचं असतं. ओम सूर्याय नमः म्हणून सूर्याला बारा वेळास म्हणत म्हणत जप करून पाणी द्यायचं असतं. नैवेद्यामध्ये तीळ, गूळ किंवा गूळ खोबरं आणि दूध साखर हे आपण नैवेद्य दाखवू शकतो. शक्य असलं तर उपवास ठेवावा आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी सूर्यदेवाची कथ कथा पठण करून किंवा श्रवण करून मग उपवास सोडावा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कोणी पण व्रत करतात हे लोक डाळ असो, तांदूळ असो, ते थोडंसं भाजून करायचं असतं, डायरेक्ट करून खाऊ नाही. कारण की असं म्हणतात डायरेक्ट खाल्ल्याने त्या पूजेचं फळ मिळत नाही. तर अजून पुढील माहिती, सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये येईल आणि सूर्यनारायण कसं काढावा हे पण पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. श्री स्वामी समर्थ.